शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच रात्रीदरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आजच्या दरम्यान राज्यातील कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागांमध्ये होऊ शकतो. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल. तसेच रात्रीपर्यंत काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला देखील आज हवामान खात्याने ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा इशारा दिलेला आहे. मध्य महाराष्ट्रात पहिलेस्ता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. तर रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पावसाचे वातावरण पाहायला मिळू शकते. त्यासोबतच विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या सर्वच परिसरामध्ये पाऊस नसेल, मात्र बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये हलका पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नसेल, मात्र रात्रीदरम्यान काही भागात हलका वारा सुटलेला पाहायला मिळेल आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.